विसरू नको रे आई बापाला, विसरू नको तू आई बापाला, झिजविली जाने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुझ मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार, तुझ मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार, स्वार्थाने गुरफटलेला हा मायेचा बाजार, जीवनामधली अमोल शक्ती नको घालवू वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केलीस तू रे सेवा, आई बाप जिवंत असता नाही केलीस तू रे सेवा, अन मेल्यावरती कशाला आता म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती उठवसी पण नंतर पण त्या वाया, बुंदी लाडूच्या पंक्ती उठवसी नंतर पण त्या वाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुझ मिळेल बंगला गाडी, शेतीबाडी मोटार गाडी, तुझ मिळेल बंगला गाडी, शेतीबाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. म्हातारपणी त्या आई बापाला लावू नको भीक मागाया, म्हातारपणी त्या आई बापाला लावू नको भीक मागाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. विसरू नको त्या आई बापाला, झिजविली जाने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. धन्यवाद.